नमस्कार गृहिणींनो, कृष्णदीप्स या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या सीझनमध्ये मिळणाऱ्या तुरीच्या शेंगा याची आज आपण आमटी बनवणार आहोत. तर ही सर्वांची फेवरेट असेलच. चला तर मग बनवूया. तर सर्वप्रथम मी छान असे दाणे काढून घेतलेले आहे आणि आपल्याला ही दाणे सध्या तव्यावर टाकून असे भाजून घ्यायचे आहे. दाणे भाजल्याने पोटाला त्रास होत नाही, त्यामुळे आपल्याला दाणे आधी छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि आपण ही अशी हिरवीगार दाण्यांची भाजी बनवणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व दाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दाण्याची आमटी बनवण्यासाठी लागणार आहे हिरव्या मिरच्या, लसूणच्या पाकळ्या, त्यासुद्धा आपण तव्यावरती अशा परतवून घेणार आहोत, जेणेकरून हिरव्या मिरचीने सुद्धा आपल्याला त्रास होणार नाही. तर त्या पण अशा आपण भाजून घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. हिरवी मिरची छान अशी भाजून झाली की त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा वापर करू शकता, पण आपण इथे हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. आणि तसेच जे दाणे आपण भाजून घेतलेले होते ते थोडे थंड झाल्यावर आपल्याला असे जाडसर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्यामध्ये जिरं मोहरीचा आपल्याला तडका द्यायचा आहे. परत छान आपण याच्यामध्ये कांदे घातलेले आहेत. तुम्ही कांदे टमाट्याची पेस्टसुद्धा करून यामध्ये घालू शकता, पण मी तसंच यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे आणि तो छान आपल्याला याच्यामध्ये शिजू द्यायचा आहे, कारण की टोमॅटो कच्चे राहायला नको. आणि जी आपण हिरव्या मिरचीची पेस्ट बनवलेली होती ती आपल्याला टोमॅटो झाल्यानंतर घालायची आहे आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडी हळदसुद्धा घालणार आहोत. तर तेलाला छान असा कलर आला की आपण यामध्ये थोडी हळद आणि मीठ घालणार आहोत.
चवीनुसार मीठ घालून झालं की परत ते आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मसाला आपल्याला होऊ द्यायचा आहे. त्यानंतर जे बारीक केलेलं आपण तुरीच्या दाण्याचं वाटण होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला जर हे जास्त बारीक लागत असेल तर तुम्ही एकदम फाईन पेस्ट अशी बनवू शकता, पण मी इथे थोडं जाडसर बारीक केलेलं आहे. आणि हे दाणे आपण ऑलरेडी भाजून घेतले असल्यामुळे परत भाजण्यास आपल्याला परत भाजण्याची आपल्याला गरज नाही. तर असंच एकदा आपल्याला थोडं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि या आमटीमध्ये आपण गरम पाणी सोडणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जेवढी आमटी पातळ लागत असेल तेवढं तुम्ही यामध्ये गरम पाणी सोडा, कारण की थ आमटी थंड झाली की ती घट्ट येते, त्यामुळे पाणी जरा जास्त घातलं तरीही चालेल. तर मी इथे पाणी घातलेलं आहे. परत ते आपल्याला छान सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारणतः पाच मिनिटे उकळी येऊ द्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर हिरव्या दाण्याची आमटी बनवली तर ती एकदम छान लागते आणि भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. आणि त्यानंतर आपण कोथिंबीर घालणार आहोत. बघा, तर turicha danyachi amti तयार आहे. बघा, ती थोडी आता घट्ट आलेली आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे आमटी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.